सर्व तूर उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी बातमी, आजच्या दिवशीचे तूर बाजार भाव जाहीर झालेले असून महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त बाजारभाव भेटला आहे, यामध्ये नागपूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, अहमदनगर असेल, वर्धा असेल, लातूर असेल, जालना असेल, अशा सर्वच बाजार समितीमधील बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी रोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक झालेली आहे तीन हजार एकशे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. बघा, दुसरी बाजार समिती आहे हिंगोली. आवक झालेली आहे चारशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे हिंगोली बाजार समितीमध्ये सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. आवक झालेली आहे पाचशे चौसष्ट क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला या बाजार समितीमध्ये सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झालेली आहे सहा हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे अमरावती बाजार समितीमध्ये सात हजार चारशे पन्नास रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे कारंजा. आवक झालेली आहे एकोणीसशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे रुपये बघा आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार सहाशे रुपये क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे वाशिम. आवक झालेली आहे अठराशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो वाशिम बाजार समितीमध्ये सात हजार तीनशे रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी का बाजार समिती आहे ती आहे मलकापूर. आवक झालेली आहे तीन हजार दोनशे साठ क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार सहाशे बावीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी का बाजार समिती आहे ती आहे सावनेर. आवक झालेली आहे एक हजार पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी जी काय बाजार समिती आहे ती आहे पाचोरा. आवक झालेली आहे दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सहा हजार नऊशे एकाहत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे मूर्तिजापूर. आवक झालेली आहे पंधराशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय याच्यामध्ये सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.